एक आरोपी जेव्हा एखादा गुन्हा करतो तेव्हा त्याने केलेला गुन्हा हा एकदाच केलेला असतो, परंतु एका गुन्ह्याबाबत वेगवेगळ्या कायद्याची वेगवेगळी कलमे लागू होतात. केसचे चार्जशीट जेव्हा मान्य न्यायालयामध्ये दाखल होतो त्यावेळी सुनावणी झाल्यानंतर कोर्टात पुरावा येतो व त्या पुराव्याच्या आधारे माननीय न्यायाधीश शिक्षा द्यायची का निर्दोष सोडायचे हे ठरवतात. परंतु जर आरोपी विरुद्ध काही गुन्हे सिद्ध झाले व काही गुन्हे सिद्ध झाले नाहीत तर अशा वेळी नेमके काय होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओची लिंक व माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल या रीलच्या खाली दिलेला आहे. आपण रीलच्या खाली दिसणाऱ्या प्ले बटनला क्लिक करून पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. अनेक गुन्हे असतील, शिक्षा कोणत्या कायद्याखाली दिली जाते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. बऱ्याच वेळा एखादा आरोपी वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्हे करतो, त्याच्यावर वेगवेगळ्या कायद्याची वेगवेगळी कलमे लावली जातात. उदाहरणार्थ एखाद्या आरोपीवर पोक्सो कायद्याखाली इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार म्हणजेच माहिती व तंत्रज्ञान कायदा याखाली तसेच भारतीय न्यायसंहिता याखाली वेगवेगळ्या कलमे लावलेली असतील तर आरोपीला सिद्ध झाल्यावर नेमके कोणत्या कायद्याखाली शिक्षा द्यावी याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने ज्ञानेंद्र सिंग उर्फ राजा सिंग विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य या केसमध्ये महत्वपूर्ण निर्णय दिलेला असून त्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की जेव्हा आरोपी विरुद्ध पोस्को कायद्याखाली, माहिती व तंत्रज्ञान कायद्याखाली तसेच भारतीय न्यायसंहितेखाली गुन्हे दाखल असल्यास वरील तीनही कायद्याचा ज्या कलमाला जास्त शिक्षा आहे त्या कलमाखाली आरोपीला मान्य शिक्षा शिक्षा देण्यात येते. जेव्हा वरील प्रमाणे वेगवेगळ्या कायद्याचे वेगवेगळ्या कलमाखाली मान्य न्यायालय शिक्षा देते त्यावेळी आरोपी विरुद्ध ते गुन्हे सिद्ध झालेले असेल पाहिजे. या गुन्ह्याचा सबळ पुरावा मान्य न्यायालयासमोर आला असला पाहिजे. जर आरोपी विरुद्ध सबळ पुरावा मान्य न्यायालयासमोर आला नाही तर माननीय न्यायालय हे वरील कायद्याचा त्याच्या कलमाप्रमाणे गुन्हा आहे व त्याचा पुरावा मेहरबान कोर्टासमोर आलेला नाही त्या गुन्ह्यातून आरोपीला निर्दोष मुक्त करू शकते. एखाद्या आरोपीवर अनेक गुन्हे असतील तर व काही गुन्हे सिद्ध झाले व काही गुन्हे सिद्ध झाले नाही म्हणून आरोपीची निर्दोष मुक्तता होत नाही. जे गुन्हे सिद्ध झाले त्या गुन्ह्याखाली शिक्षा दिली जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.